नमस्कार, सखोल न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रातील प्रभाग क्रमांक आठमधील खताळ नगरातील विहिरीत गणेश विसर्जनाची सोय करण्यात आली असून यासाठी समक्ष जाऊन माजी नगरसेवक विष्णू माने यांनी स्वच्छता निरीक्षक गणेश धोत्रे, जेई अशोक कुंभार, मुकादम प्रकाश चव्हाण यांच्यासह पाहणी करून योग्य त्या सूचनाही दिल्यात. पाहूया.